उरणमधील यशश्री शिंदे या युवतीची अत्यंत निर्दयीपणे हत्या झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात लव्ह जिहादची चर्चा जोरात सुरू झाली आहे. इतक्यात उत्तर प्रदेशात योगी सरकारनं अशा प्रकरणांना आळा घालण्यासाठी आणि बळजबरी धर्मांतर रोखण्यासाठी कायदे अधिक कठोर करण्याचा निर्णय घेतला आहे. लव्ह जिहाद प्रकरणात महिलेचा छळ केल्याचं आढळून आल्यास दोषीला कमीत कमी वीस वर्षांचा कारावास आणि दहा लाखांपर्यंत आर्थिक दंडाच्या शिक्षेची तरतूद केली. उत्तर प्रदेशच्या विधानसभेत या कायद्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला असून त्यावर दोन ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे. उत्तर प्रदेश विधानसभेत बेकायदेशीर धर्मांतर प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सादर करण्यात आले. त्या अंतर्गत आता जर कोणी धार्मिक परिवर्तन घडवून आणण्याच्या उद्देशानं किंवा कोणत्याही व्यक्तीला त्याच्या जीवितासाठी किंवा मालमत्तेसाठी धमकावत असेल किंवा हल्ला करत असेल, लग्न करण्याचं वचन दिलं असेल किंवा कट रचला असेल किंवा अल्पवयीन स्त्री किंवा कोणत्याही व्यक्तीची तस्करी केली जात असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाणार आहे. आतापर्यंत अशा प्रकरणांमध्ये कमाल दहा वर्षांपर्यंत शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांपर्यंत दंडाची तरतूद होती. धर्मांतरासाठी परकीय निधी दिल्यास आता सात ते चौदा वर्षांचा तुरुंगवास आणि किमान दहा लाखांचा दंड होऊ शकतो. अशा प्रकरणात आरोपींना कमीत कमी वीस वर्षांचा कारावास किंवा जन्मठेप आणि आर्थिक दंड अशी शिक्षा होऊ शकते. पीडितेच्या उपचार खर्च आणि पुनर्वसनासाठी न्यायालय दंड म्हणून रक्कम निश्चित करू शकेल. गंभीर गुन्ह्यांप्रमाणेच आता कोणत्याही व्यक्तीला धर्मांतराच्या प्रकरणातही एफ आय आर दाखल करण्यात येणार आहे. यापूर्वी धर्मांतरामुळे बाधित व्यक्ती, त्याचे नातेवाईक किंवा जवळच्या नातेवाईकाच्या वतीनं एफ I R दाखल करण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान यातील सर्व गुन्हे अजामीनपात्र बनवून जामीन अर्जावर पहिल्यांदा सरकारी वकिलाची बाजू ऐकून घेण्याची व्यवस्थाही करण्यात आली आहे. योगी सरकारच्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसंच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.